श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मायबाप हो, आपण संसारामध्ये माणसाबरोबर तर राहतोच राहतो, कारण man is a social animal. तो माणसाबरोबर राहतोच राहतो, परंतु त्यांना माणसाला प्राण्याबरोबर देखील राहावं लागतं आहे. आपलं कुत्रं आपल्या घरी असतेच आपल्याबरोबर, आपले बैल, आपण बैल घेऊन शेतात जातोच आणि बैलाबरोबर काम करतोच. परंतु आपण बैलाबद्दल, कुत्र्याबद्दल, पशुपक्ष्याबद्दल विचार करत नाहीत आपण की हे आपल्याला बोलता येतं आहे, त्यांना बोलता का येत नाही? आपल्याला थोडंफार ज्ञान आहे, त्याला का ज्ञान नाही? आपल्याला आपल्याला ज्ञान आहे, आपण ज्ञान घेऊ शकतो, आपल्याला बुद्धी आहे, त्याला का नाही? आपल्याला स्वातंत्र्य आहे, त्याला का नाही? आपल्याला वाचा आहे, त्याला का नाही? तर याचं उत्तर आपण कधी शोधण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपण विचार केला पाहिजे की हे जे पशुपक्षी आहेत, त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या, या योन्यांना बुद्धी नाही, या या योन्यांना वाचा नाही, या योन्यांना स्वातंत्र्य नाही. तर का नाही? तर कारण ह्या ज्या योन्या आहेत ह्या परमेश्वरानं आपल्याला दिलेल्या नाहीत. फक्त जीवाला एकच परमेश्वरानं योनी दिलेली आहे, ती म्हणजे माणसाची योनी. आणि म्हणून परमेश्वरानं ही योनी तयार करत असताना ही योनी उभी तयार केली. इतर पशुपक्ष्याच्या योनी आडव्या आहे आणि आपली मा आपलं जे शरीर आहे ते उभं आहे, आपले हातयुक्त आहेत, पाययुक्त आहेत, सगळं युक्त आहे आपलं. आणि तसं पशुपक्ष्याचे जे शरीर आहे ते युक्त नाही. आणि ते पशुपक्ष्याचं शरीर आपल्याला कोण दिलं मग? आपणच अबजून घेतलं. आपण ह्या लक्ष मनुष्य देहामध्ये आपल्याला परमेश्वरानं मनुष्य देह द्यायला आपल्याला वाचा दिली, बुद्धी दिली, स्वतंत्रता दिली. आणि इथं येऊन आपण आपण चांगले वागलो नाहीत, पशुपक्ष्यासारखे वागलो आणि मग आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशी येवण्याची प्राप्ती झाली. तर त्या लक्ष चौऱ्याऐंशी येवण्याला बुद्धी नसल्यामुळं तिथं ज्ञान होऊ शकत नाही. आपल्या ते आपण इथं मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्याला ज्ञान होऊ शकतं आहे. आणि मनुष्यदेह असा आहे की तो मनुष्यदेह म्हणजे स्वर्ग आणि नरक याच्यामध्ये उभा आहे.
स्वर्ग आणि नरक याच्यामध्ये उभा आहे. तुम्हाला जर जायचं असलं तर तुम्ही स्वर्गाला जाऊ शकतात, चांगले कामं केले तर स्वर्गाला जाऊ शकतात आणि वाईट काम केले तर आपण नरकाला जाऊ शकतो. पण मग कोणचं काम करायचं हे आपल्या हातात आहे. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की उद्धरेदात्मनात्मानम नात्मानम वसादयेत आत्मय ह्यात्मनो बंधू रात्मय रूपी आत्मन. तुमचा उद्धार तुम्हालाच करायचा आहे, तुमचा उद्धार दुसरा कोणी करू शकत नाही. तुमचा उद्धार परमेश्वर देखील करू शकत नाहीत. परमेश्वर फक्त वाट दाखवतात, तुम्हाला ज्ञान देतात. परमेश्वर श्रीकृष्ण महाराज आले, श्री दत्तात्रय महाराज आले, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज आले, अनेक देव देवता संत आले आणि आपल्याला त्यांनी ज्ञान सांगितलं, अध्यात्माचं ज्ञान. पण ते ज्ञान आपण घेत नाही. ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे. आणि ते ज्ञान जर आपण घेतलं नाही तर आपला जीवन हे पशुवत झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्यामध्ये आणि पशुमध्ये काही फरक नाही. मग जर तुम्ही ज्ञानी नसताल तर तुम्हाला कोणी मान देत नाही. मनुष्य देहामध्ये ज्ञानाला महत्त्व आहे. इतर तुम्ही पशुपक्षी झाले, वाघ झाले तर तुम्ही तिथं ज्ञानाचा विषय नाही, तिथं ज्ञान घेण्याची गरज नाही. तिथं फक्त आहार भय निद्रा मैथून या चारच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या, त्या त्या तुमच्या गरजा आहेत, त्या गरजालावरच लक्ष केंद्रित करायचं आहे. परंतु इथं आल्यानंतर मात्र आपल्याला एक आगाऊची गोष्टी करायची, ती म्हणजे आपण ह्या संसारात आलेलो आहोत तर संसारात का आलोत आपण याचं ज्ञान घ्यायचं. आपल्याला संसारात का आलोत तर केवळ संसार करायला आलोत का? नाही. आहार जेवायला आलोत का? नाही. भय मानायला आलोत का? नाही. निद्रा घ्यायला आलोत का? नाही. भय मैथून करायला आलोत का? नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्ष त्रे त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव याच्यामध्ये प्राप्त होतात विनामूल्य. आणि पण इथं बी प्राप्त होतात, परंतु इथं त्याला आपल्याला मात्रा द्यायची आणि आपल्याला ते सोडून आपल्याला एकच करायचं आहे, परमेश्वर प्राप्ती होण्याकड. परमेश्वर प्राप्ती आपल्याला कशी होईल, आपल्याला ज्ञान कसं होईल आणि आपण ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योन्यातून सुटून कसं जाऊ आणि आपल्याला परमेश्वराचा जो आनंद आहे तो आनंद आपल्याला कसा मिळेल याकडे लक्ष केंद्रित आपल्याला करायचे. आणि ते लक्ष लक्ष केंद्रित करणंच म्हणजे ज्ञान होय. म्हणूनच श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते. ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. आणि तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनिविंदती. आणि ज्याला ज्ञान झालं त्याला काळानं का होईना, काही काळानं का होईना, पण ब्रह्मप्राप्ती होत असते. म्हणून ज्ञान हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एका ठिकाणी तर ते म्हणले की ज्ञानी पुरुष हा माझा आत्मा आहे.
मग परमेश्वराचा जर ज्ञानी आत्मा असेल तर आपण परमेश्वराचा आत्मा व्हायला पाहिजे, ज्ञान घ्यायला पाहिजे. म्हणून मायबाप हा जो मनुष्य देह आहे ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपण ज्ञान घ्यायला पाहिजे, कारण ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही. तर हे हे ज्ञान आपल्याला कोण देईल? तर आपले गुरु देतील. तर मग गुरुकडं आपण जायला पाहिजे आणि मग त्याला तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवाय, तर त्या त्या गुरुकडं जाऊन त्याच्या त्याच्या हिशोबानं ज्ञान घ्यायला पाहिजे. तद्विधी प्रणिपातेनं त्याला प्रणिपात करायचा, तद्विधी प्रणिपातेनं आणि विनयपूर्वक त्याला प्रश्न विचारायचे. तद्विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवाय आणि उपदेशीन तिथे ज्ञानम ज्ञानी नसतं दर्शन. मग ते तुम्हाला ते ज्ञान देतील. आणि यज्ञात्वान पुनर्मोह मेव मेशेशी पांडव एन भूतांशेषेन दक्षास मन्यतो म्हणे. आणि मग तुम्हाला त्याचं तुम्हाला कधीही त्या जर तशा माणसानं तुम्हाला तत्ववेत्यानं ज्ञान जर दिलं तर पुन्हा तुम्हाला अज्ञान होणार नाही, तुम्हाला अज्ञानामध्ये तुम्ही जाणार नाही. त्यामुळं आणि कोणाला मग ज्ञान लाभत आहे? श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सहितेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरे गच्छती. त्या काय म्हणले ते त्या ते कोणाला श्रद्धावान, जो माणूस श्रद्धावान आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सहितेंद्रिय ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरे नाधिगच्छती. आणि पुन्हा ज्ञान जर प्राप्त झालं तर परम शांती मिळते आपल्याला मायबाप. म्हणून परमशांती मिळवून घेण्याचा हा सोपा उपाय आहे आणि तो आपण अध्यात्म ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञानाचे दोन प्रकार आहेत, एक भौतिक ज्ञान आणि एक आध्यात्मिक ज्ञान. भौतिक ज्ञान हे आपल्याला आपला संसार चालविण्यासाठी काम येतं आहे. इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, ते फक्त तुमच्या संसारासाठी काम येतं आहे. परंतु तुमचा जो आत्मा आहे, तुम्हाला आत्म्यासाठी जे काम येणारा ज्ञान आहे ते अध्यात्म ज्ञान आहे. आणि ते अध्यात्म ज्ञान तो गुरु करून घ्यायला पाहिजे आणि गुरुकडे जायला पाहिजे. प पण गुरु हे तुम्हाला ज्ञान देते आणि ते ज्ञान जर तुम्हाला झालं तर तुम्हाला ज्ञानम लब्धा परमशांती मचिरेनाधिगच्छती. आणि पुन्हा ते ज्ञान झालं तर तुम्हाला परमशांती मिळेल. म्हणून परमशांती मिळवून घ्यायची असली तर मायबाप ज्ञान घ्या, गीता वाचा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं हे Deval official ग्रुप आहे, तर यामध्ये जर तुम्ही नवीन असाल तर त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.